मुलांना आणतानाच आम्हाला त्रास होतो. या गाड्यांचा चिखल होतो, ते चिखल तिकडे बघा केवढा मोठा खड्डा येतो, त्या खड्ड्यामध्ये आमचे पाय जाते, त्या मुलांना चालता येत नाही धड, आम्हाला चालता येत नाही, बाजूने गाड्या जातात, अंगावर घाण उडते.
एक दीड वर्ष झाले आणि डेलीकडे पाणी जमा असतो. हा खड्डा मध्ये अ, ब- ब- भरलेला, पण आता सहा सात महिन्यापासून हा खड्डे आहे, भरपूर खड्डे आणि हा डेली पाणीकडे जमा असतो. याच्यामुळे घाण होते, मच्छर येतात. संध्याकाळी सहा वाजता ते सात वाजतापर्यंत मच्छर चावतात आम्हाला.
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सैद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून मिरा भाईंदर शहरामध्ये खड्ड्यांचा विषय हा चर्चेत आहे. अनेक राजकीय पक्षांनी या विरोधात आंदोलन केलं आणि मीरा भाईंदरची हाक देखील दिली. मात्र या सर्वांवर मिरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त राधा विनोद शर्मा यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की गणराया येण्या गणेशोत्सव येण्याच्या अगोदर हे सर्व खड्डे बुजवले जातील. मात्र असं काही झालं नाही आणि याच विरोधात आज मनसेने या खड्ड्यांच्या आजूबाजूला गणरायाचं वाहन मूषक म्हणून आणलं आणि एक आगळा वेगळं आंदोलन केलं. या सर्व संदर्भात मनसेचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
आता हे हा हा घ्या. अरे काय हे खड्डे, एवढी आश्वासनं देऊन आज आपण इथे बघता आहोत की उद्या गणराज बसणार आहेत, आपले बाप्पा विराजमान होणार आहेत. तर हे गणपती बाप्पाचे ही भाषा उंदराची, हे चिवचिव करून चिवचिव करून चिडले आहेत. यांनी डायरेक्ट बाप्पाला फोन लावलाय की बाप्पा तुम्ही इथे येऊ नका, इथे खड्डे आहेत, अशी या उंदराची भाषा आहे. किती विरोध करतोय बघा तो. हे काय हे प्रशासन. आणि आपल्या महाराष्ट्राचा असाच एक लठ्ठ माणूस आहे, तो जर यायचा असेल तर सगळे खड्डे भरले जातात.
मुलांना घेऊन येतात.
मुलांना आणतानाच आम्हाला त्रास होतो. या गाड्यांचा चिखल होतो, ते चिखल तिकडे बघा केवढा मोठा खड्डा येतो, त्या खड्ड्यामध्ये आमचे पाय जाते, त्या मुलांना चालता येत नाही धड, आम्हाला चालता येत नाही, बाजूने गाड्या जातात, अंगावर घाण उडते. मग काय करायचं, तशीच घाणीची पोरं हो शाळेत आणायची.
या खड्ड्याला म, एक दीड वर्ष झाले आणि डेलीकडे पाणी जमा असतो. हा खड्डा मध्ये अ, ब- ब- भरलेला, पण आता सहा सात महिन्यापासून हा खड्डे आहे, भरपूर खड्डे आणि हा डेली पाणीकडे जमा असतो. याच्यामुळे घाण होते, मच्छर येतात. संध्याकाळी सहा वाजता ते सात वाजतापर्यंत मच्छर चावतात आम्हाला. पण माझी कंपनी पार्टी आहे, मनी भद्रा बिल्डिंग आहे, त्याच्या माझी माझी कंप कंपनी आहे. आम्ही सहा सात जण कामं करतात तिकडे डेली. डेली संध्याकाळी मच्छर चावतात, शाळेचे मुले इकडून जातात येतात, एवढी घाण किचड विचड, भरपूर कचरा असतो रस्त्यावरती, भरपूर आम्हाला त्रास होतो. तर लवकर लवकर हा रस्ता बनवा, ही माझी अ, निवेदन आहे तुमच्याकडून?
आपल्या महाराष्ट्राचे लठ्ठ मुख्यमंत्री यायचे असतील तर ताबडतोब असे रस्ता केला जातो. आज आमचे महाराष्ट्राचे दैवत आमचे बाप्पा उद्या विराजमान होणार आहेत, तर त्यांचे जे वाहन आहेत मूषक हे स्वतः इथे पाहणी करायला आले होते. आणि आपण बघता काय इथे चार चार शाळा आहेत. गेल्या एक वर्ष इकडचे विद्यार्थी पालक हे खड्डे सोचतायत. तर आज थेट मूषकांनी बाप्पाला फोन लावला होता त्यांच्या भाषेमध्ये, ते आपण बघितले आहेत काही वेळापूर्वी. ते बोलले की बाप्पा मीरा भाईंदरमध्ये येऊ नका, इकडचा प्रशासक इकडचे सगळे आंधळे आहेत, त्यांना हे खड्डे दिसत नाहीयेत. तर त्यासाठी आम्ही हा आंदोलन केलेला आहे आणि उद्या बंद असल्या कारणाने परवा एकाही अधिकाऱ्याला आम्ही बाहेर निघू देणार नाही. याच खड्ड्यात टाकून टाकून आम्ही मारू. महाराष्ट्र नवनिर्माण काय सेना काय करते सगळ्यांना माहिती आहे.
म्हणजे काही दिवसापूर्वी या खड्ड्यांच्या विरोधामध्ये सर्व एकत्रित विरोधी पक्षांची पण त्यावरती आंदोलनं झाली होती, एक संयुक्त बैठक झाली होती, तुम्हाला आश्वासन दिलं होतं, या आश्वासनात पाळली नाही महानगरपालिकेने, काय सांगणार?
आपण एक जाहिरात, एक त्यांनी अल्टिमेटम दिलं होतं की आम्ही या या तारखेला पूर्ण करू, पण तारखांचा ते आपण कसं पिक्चर मध्ये बघतो तारीख पे तारीख, तशी तारीख उलटलेली आहे आणि उद्या तो दिवस उजाडणार आहे ज्यावेळी आपले बाप्पा येणार आहेत.
हा
तर उद्या आम्ही आमचा सण असल्या कारणाने आम्ही कोणताही विरोध आंदोलन करणार नाही, पण परवा अधिकाऱ्याला ठेकेदाराला आम्ही बसायला देणार नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा एक नारा दिल से.
मनसे मनसे.
तुमच्यापर्यंत माहिती आली का किती कंत्राटदारावरती गुन्हा दाखल झालेला आहे?
अद्याप कोणत्याही ठेकेदारावरती या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल केलेला नाही, परंतु जर आमच्या सणावरती आमच्या बाप्पांवरती असा कोणत्या खड्ड्याचा म्हणजे आम्ही सण साजरे करू असं होऊ देणार नाही. मीरा भाईंदरच्या जनतेला आणि सणांना आम्ही न्याय देऊ.